खाली सोड खाली सोड ग असं
पडत नाही ते सोड.
पडत नाही ना
करा
तू काय शाहरुख खान आहे का
सोडा असं कर.
हा पडत नाही
असं असं कर बघ असं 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 असं.
तू काय शाहरुख खान आहे
स्ट्रेट ये
अरे येडी.
का असं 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 असं
इकडे मी दाखवतो मी दाखवतो ओय हे अशी ठेव अशी हा असं.
नाही पडत पडत नाहीत ग बांगड्या सोड खाली नाही पडत चुंदू
बांगड्या नाही पडत ग असं ठेव बघ, मा- माऊ कशी ठेवली
हे बघा अशी कर
बघू इकडं बघ इकडं बघ फोटो काढू आपण.
आई
अनु इकडे बघ.
गोडू
अनु इकडे बघ तू फोटो काढू आपण.
नाही घेऊन आला
हा विवदे काला
हा? काय केला?
हा विवदे हम्म
केला.
हा असं आहे म्हणणे
का रे केला हॅपी बर्थडे
ये बा
हॅपी बर्थडे केला.
टाकू देत नाही
चाकू देत नाही
happy birthday to me happy birthday to me
हे हे हम्म.
ती बघ की.
केलं का
केला का?
हम्म.
केलं. कर रे मायरा कर.
या तूच करून
आदे
दे दे
टाकला
मायरा कर.
चमचा दे
तूच बर्थडे करून टाकला का तू
ऐ! वोक दे
ऑफ द्या
आ! करू नको तू थांब थांब करू आपण.
थांब थांब
ऐ! चमचा
तू नको करू म्हणा मी करणार आहे म्हण
चमचा
बस आहे कापा लवकर रे मला भूक लागली लवकर
चला.
तू नको करू मी करणार आहे म्हण
पनीरची भाजी बिजी काय बनवली आहे का
पनीर बिनीर नाही आमच्याकडे बटाटा आहे.
अरे आणलं असेल की बाहेरून काय काय
काय नाही आणलं.
का तुका तुका
काय? अरे काय जिंदगी राहतो
ये इकडं आपण दोघं कापू ये.
काल पावभाजी खाऊ घातली ना तिनं तुला बस झालं
आ, जा तिकडे जा.
पप्पा तुका
आहे ना मग पावभाजी खाऊ घातली ना काल
नाही मी काप मी कापणार आहे, दे मला.
हा हे घे
का? माझा बर्थडे आहे ना? मी कापणार.
का का
कापू का? खरं. खरं.
पप्पा का
आ?
पप्पा छान.
थांब तिथं असं. इथे बघ.
ए ए ए, हात नको लावू आणू.
चॉकलेट चॉकलेट
आ? मग थोड्या वेळाने खा ना चॉकलेट. आता कशाला हात लावती?
हम्म.